इथे आंघोळ करायची, इथे सगळं करायचं आता. पावसाने धुमाकूळ घातले. मग हे कसं टाकतं आता सांग माका.
मम्मा, ते मासं टाकून मी मासं टाकून त्या पाणी.
हं? नको बाळा.
टाकू. हा.
बे पाण्यात जाताला मरिता.
कसला?
टाक.
कसला?
टाक टाक.
कसला पाणी?
इकडे.
नाही.
स्विमिंग करता बघ खुशी. खुशी स्विमिंग करता.
उलटा. उलटा करतात.
अजून आता किती काढतलं पुरे कर, नाही तर जाता का बघ ना. पाणी पूर्ण पाणी भरलं बघ.
Welcome back to my channel Saksham Sanchu Masti व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता की पुण्यामध्ये एवढा मुसळधार पाऊस आहे की हाय अलर्ट केलंय. तुम्हाला आता दाखवतो, आमच्याकडे सगळं पाणी भरलंय. इथं आहे ना सगळं गटार फुल झालं, त्यामुळे इकडची माती सगळी काढली. बघितलं ना केवढं पाणी भरलंय सगळीकडे. पाऊस तर पाऊस, रात्रपर्यंत पाऊस पडतोय इकडं. तर इकडं आहे ना रेड अलर्ट केलंय. तर आता तुम्हाला आहे ना थोड्या वेळानंतर भेटतो. मला शाळेमध्ये पण सुट्टी दिली आहे. तुमच्या इकडं पण पाऊस पडतोय तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता आम्ही चहा वगैरे पितो आणि नंतर तुम्हाला भेटतो.
2 hours later.
तर मित्रांनो आत्ता वाजले ना बरोबर 2 वाजून गेले आणि अजूनही पाऊस एवढा पडत आहे, एवढा पडत आहे, काय सांगू मी तुम्हाला, सांगू शकत नाही. मोटर चालू करून करून थकलो आम्ही. तर मोटर चालू करून सुद्धा पाणी, माझे अवतार बघू शकता. मी अजूनही केस पण विंचरले नाही. आंघोळ ह्यांच्यानी आंघोळ नाही केले कारण पाऊस भरपूर आहे. आंघोळ कर मी म्हटलं आंघोळ करून तरी फायदा काहीच नाही आहे. तर ह्यांनी तर 4-5 वेळा तरी कपडेच बदलत आहे, बघू शकते. मला द्या फोन.
काय बोलणार, राग आला त्याला.
कोण नाही, कोण नाही, कोण नाही.
बरं आता बघा तुम्हाला मी दाखवते. हे बघू शकतात किती पाणी साठले बघा. अजूनही हे ओपनच आहे बघा. इथे मी जायला देत नाही कारण हे काढलेलं आहे, हे पूर्ण खाली केलं, ह्याच्यामध्ये एवढी माती निघाली आहे. अजूनही मोटर चालू केलं तरी पाणी एवढं का पाणी लवकर जाणार नाही, कारण हे आतलं किचन आहे ते पण पाणी पाणी झाले आहे इथे. आणि इथे पण पूर्ण पाणी साठले, बघू शकता तुम्ही सगळं पाणी साठले. किती पाणी साठले तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे आमचे पायरा आहे ना, हे खालचं पायरा आहे ते पूर्णपणे लागायला आलं पाणी. आणि आमची झाडं बघा इथे आणले मी, कारण इथे होती वरती, तर पूर्ण पाणी पडून आमचं तुळस थोडंसं म्हणजे त्यांना जास्त पाणी पडले म्हणून मी इथे ठेवलंय. बघा हा रडतो. जमिनी चिपकून.
छत्री द्या काढते तर.
हा ब्लॉग आमचा सकाळपासून चालू आहे. तर आता आम्ही हे ब्लॉग इथेच एंड करतो. आणि हा पाऊस तर असंच राहील, कारण हा रात्रीपासून चालू आहे. मला माहीत नाही आता आज तर रेड अलर्ट दिलेलं आहे, तर उद्याचं काय माहीत नाही आहे. तर हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. चला आपल्याला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. प्लीज आमच्या ब्लॉगला प्लीज लाईक सबस्क्राईब करा और शेअर करा, कमेंट करा.
आणि शेअर, कमेंट
अगर आमच्या ब्लॉगमध्ये काही कमी वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, नक्की कळवा.
नक्की.
आणि आमचे shots व्हिडिओज पण येतात आणि तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओजला पण आमचे सबस्क्राईब करा प्लीज. चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगला. चला bye bye.
Bye bye, tata.
bye कर, Bye कर. <laughs> त्याला राग आलाय.
हे तो रागवले.
चला आपल्याला भेटू नेक्स्ट ब्लॉग. बाय.